नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सब्जांच्या बियाचा सरबत अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत. उन्हाळा सुरू झाला की सर्वांनाच उष्णतेचे त्रास खूपच जाणवतात, त्यासाठी हा सब्जा अतिशय उपयुक्त असा मानला जातो. यामुळे शरीरातील उष्णता कमी होते, उन्हाळ्याचा त्रासही कमी होतो, शरीरामध्ये जे पाण्याचं प्रमाण कमी होतं तेही हा सब्जा अतिशय उपयुक्तपणे भरून काढतो. असाच हा सब्जाचा सरबत आपण घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी ते मी सब्जा पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. तो सब्जा भिजल्यानंतर असा दिसतो. चला मग सुरुवात करूयात. इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आपल्या मटक्यातील थंड असं पाणी घेतलेलं आहे. फ्रीजमधल्या पाण्याचा इथे मी वापर केलेला नाही आहे, बर्फाचा पण वापर मी इथे करणार नाही आहे. हे पाणी मटक्यामधलं आहे त्यामुळे खूपच थंड झालेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण एक वाटी मोठी साखर टाकून घेऊयात. इथे साखर तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता. आता साखर टाकून झाली की त्यामध्ये अर्ध्या चमचालाही थोडा मीठ टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जो सब्जा पाण्यामध्ये भिजत ठेवला होता तो या पाण्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हा सब्जा आणि साखर मी पाण्यामध्ये एकसारखी विरघळवून घेणार आहे. यामध्ये आपण चव येण्यासाठी इथे लिंबाचा वापर करणार आहोत. इथे मी एक लिंबू अशा प्रकारे पिळून या सरबतामध्ये घालून घेतलेला आहे. हा सब्जाचा सरबत उन्हाळ्यासाठी खूपच उपयुक्त आहे आणि झटपट होणाराही आहे. अशा पद्धतीने मी यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे. आता हे लिंबू आपल्याला आणि साखर एकसारखं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये लिंबू, साखर, मीठ एकसारखं विरघळलं की ते आता पिण्यासाठी तयार झालेलं आहे. आता मी एका काचेच्या ग्लासमध्ये हा सरबत काढून घेते. हा सरबत दिसताना खूपच छान दिसत आहे आणि जो सब्जा आपण पाण्यामध्ये भिजवला होता तोही असा छान असा फुलून आलेला आहे, त्यामुळे खूपच छान असा दिसत आहे. अशा पद्धतीने उन्हाळा स्पेशल सब्जांचा सरबत कसा बनवायचा त्याची रेसिपी आपण आज पाहिली. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.